राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटण्याची चिन्हे आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यावेळी ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्यांना त्रास देतील त्या जातीचा नेता आम्ही पाडणार. आल्याच्या विधानसभा निवडणुका विधानसभेच्या आता जवळ आल्या आहेत असे म्हणत जरांगे पाटील यांनी नाव न घेता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना इशारा दिला आहे. ते जालन्यातील अंतरवाली सराटी येथे पत्रकारांसोबत बोलत होते. जरांगे म्हणाले, आमच्या लोकांना बीड, माजलगाव, केज, गेवराई येथे मारहाण झाली. महाजनवाडी बीड तालुक्यातील लोकांना तलवारीने मारलंय. त्यांच्या नेत्याचे हे काम आहे. त्यांच्या जातीला शांततेचे आवाहन करण्याचे. तुम्ही म्हणताय ते कोण विरोधक आहेत ना, त्यांनीही या नेत्यांना आरोप करायला हवेत. तुम्ही का आवाहन करत नाही? जरांगे पाटील शांततेचे आवाहन करत आहेत, तुम्ही का करत नाही? ते मजा बघतात, परदेशात जाऊन झोपतायत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय. मी कुणालाही पाडा म्हणालो नाही, कुणाला निवडून आणा म्हणालो नाही. मी काय केलं होतं? पाडा म्हणालो का तिला? तरीही माझ्या समाजाला आवाहन केले आहे. मराठ्यांनो शांत रहा, एक दोन महिने यांना चुका करू द्या. ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू. आपण काही अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही, पण सध्या शांत रहा. गृहमंत्र्यांनी आणि बीडच्या एस पी साहेबांनी तातडीने लक्ष घालावे. यांचा जाणून बुजून उद्रेक करण्याचा अंदाज आहे, त्यांना आवर घाला. शहाणे असाल तर यांना आवर घाला. आम्ही अजूनही शांत आहोत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहोत हा शब्द आहे. पण फारच अन्याय होत असेल तर आम्ही शांत तरी कसे राहायचे याचे उत्तर प्रशासनानेच द्यावे असे जरांगे म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.